हाय हॅलो नमस्ते, मी पूजा, Mi Aani Barachkahi या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते.
आता थंबनेल तर तुम्ही पाहिलाच असेल, बोंबील बटाटा तेही किसलेला. अरे बापरे, आता हे काय नवीन, तुम्हालाही वाटलं असेल ना? किसलेला बटाटा आणि बोंबलाची नेमकी काय बरं रेसिपी करणार? जास्त टेन्शन घेऊ नका, अतिशय वेगळी रेसिपी मी आज तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. नक्कीच तुम्हा सगळ्यांना खूप जास्त आवडणार आहे याची मला गॅरंटी आहे. त्यामुळे जास्त वेळ न घालवता लगेचच आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर पहा, इथे मी त्यासाठी काय केलं आहे, आधीच ना एक मीडियम साईजचा बटाटा किसून घेतलेला आहे. ही रेसिपी यापूर्वी तुम्ही कुठेच पाहिली नसणार आहे, कारण आपण ही रेसिपी आज पहिल्यांदाच करतोय. आता हा बटाटा मी किसून घेतला आहे, तुम्हाला मी दाखवते किती प्रमाणात आहे. तर पहा, इथे मी अशा पद्धतीने हा बटाटा किसून घेतला आहे. पहा, तर इतका बटाटा आपल्याला हवा आहे. आणि हे आपले बोंबील आहेत जे की मी तुकडे करून ठेवलेले आहेत छान, आणि मी हे भिजत ठेवले होते. पहा, छान असे भिजले गेलेले आहेत. आता तुम्हाला हवं तर तुम्ही याच्यामधला जो काटा आहे तो काढून टाकू शकता. बोंबील मग मोठे मोठेच तुकडे करायचे आणि मग बोंबील भिजल्यानंतर त्याच्या आतला जो काटा आहे तो अशा पद्धतीने काढून टाकायचा. पण मी यातले काटे काढणार नाही आता, कारण की मी नॉर्मली करताना अशा पद्धतीनेच करते. तुम्हाला काटे काढायचे तुम्ही काढू शकता. तर ठीक आहे, चला आपण आता पुढच्या कृतीकडे वळूया. ह्याची गरज आपल्याला खूप उशिरा पडणार आहे, त्यामुळे आता हे थोडा वेळ पाण्यामध्येच ठेवते, पुन्हा मी आपण हे साईडला ठेवून देऊया. तर पहा, आता हे ताटच दिसायला एवढं सुंदर दिसतंय. हे ताट पाहूनच कोणाच्याही तोंडाला पाणी येईल खरंच. लिंबू आहे, त्याचबरोबर अद्रक आहे, लसूण आहे, कोथिंबीर आहे, बोंबील आहेत आणि मिरची आहे. अप्रतिम अशी आज आपली रेसिपी होणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. आता बघा काय करायचं, सगळ्यात आधी हे जे अद्रक आहे ना हे आपल्याला यामध्ये घालून घ्यायचे. त्यानंतर ना काही लसणाच्या पाकळ्या घालायच्या. आता मी कमी क्वांटिटीत करते त्यामुळे मी कमी प्रमाणामध्ये सर्व साहित्य घेतलेलं आहे. मिरचीसुद्धा मी एक कमी केली आहे, खूप जास्त तिखट नको व्हायला त्यामुळे. तर पहा, इथे मी ह्या तीन मिरच्या घालून घेतल्या. आता हे सगळे जिन्नस आपल्याला नंतर लागणार आहेत, फक्त यातली काही थोडीशी कोथिंबीर आहे ना आपण सेपरेट ठेवूया आणि बाकी जी कोथिंबीर आहे ती वाटायला घेऊया. हे आपल्याला ओबडधोबड असं वाटून घ्यायचे. तर इथे पहा, मी अशा पद्धतीने हे ओबडधोबड असं हे वाटून घेतले. आता आहे ना मी हे या वाटीमध्ये काढून घेते आणि मग तुम्हाला दाखवते की पुढे काय करायचे. तर आता पहा, इथे मी हा ठेचा या वाटीमध्ये काढून घेतला. त्यानंतर ना यामध्ये आपल्याला बोंबील घालायचे आहेत.
तुम्ही काटे काढूनसुद्धा घेऊ शकता. मी काट्यांसहित हे वाटून घेणार आहे. ह्याला आपल्याला ओबडधोबड असं वाटून घ्यायचे. तर इथे पहा, मी हे अशा पद्धतीने वाटून घेतले. पाहू शकता तुम्ही, खूप असं आहे ना आपल्याला मोठं नाही ठेवायचे आणि खूप बारीकसुद्धा करायचं नाही आहे. ऑन ऑफ मोडवर अशा पद्धतीने मी हे वाटून घेतले. हे सुद्धा मी इथे प्लेटमध्ये साईडला काढून घेते. अतिशय वेगळी रेसिपी आहे, यापूर्वी कधीच कोणीच केली नसणार आहे, कारण मुळात ही रेसिपी आहे ना मी कुठे पाहिलीच नाही आहे आणि कुठे खाल्लीसुद्धा नाही आहे. मी ही फक्त माझ्याच घरामध्ये करते, बऱ्याचदा करते आणि मग नंतर ना म्हटलं चला आज करायचीच होती तर तुमच्यासोबतसुद्धा शेअर करावी, कारण ही रेसिपी आमच्या घरामध्ये तरी सगळ्यांना खूप जास्त आवडते. तर पहा इथे ना मी संपूर्ण हे काढून घेतलं अशा पद्धतीने. मिक्सरच्या भांड्याला जे लागलेलं असतं ना ते संपूर्ण काढून घ्यायचे, कारण या रेसिपीमध्ये आपण पाण्याचा वापर खूप करणार नाही आहोत, त्यामुळे भांडं काही जास्त हिसळून घेता येणार नाही. तर पहा लागलंच तर फक्त एखादा चमचा पाणी आपल्याला लागणार आहे. आता हे काढून घेतलं, चला पुढच्या कृतीकडे वळूया. इथे पहा मी गॅसवर कढई ठेवलेली आहे, त्यामध्ये आपल्याला गरजेनुसार तेल घालून घ्यायचे. तर इथे जवळपास मी दीड पळीला थोडं कमी इतपत तेल घालते. तुम्ही तेल तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तेल थोडं गरम होऊन देऊया, त्यानंतर ना पुढचे जिन्नस घालूया. तर पहा तेल आपलं छान गरम झाले. यामध्ये मी जो आपण ठेचा करून घेतला होता ना तो घालून घेतलाय. आता हा ठेचा एक अर्धा मिनटं फक्त आपण तेलावरती परतवून घेऊया, म्हणजे अद्रक लसणाचा मिरचीचा कच्चेपणा जाईल आणि खायलासुद्धा खूप छान लागेल. तर आता हा ठेचा मी आधी परतवून घेते आणि मग तुम्हाला दाखवते. तर पहा इथे जवळपास एक एक मिनिटभर जवळपास ना मी इथे हा ठेचा परतवून घेतला. आता यामध्ये आपण हे जे बोंबील वाटून घेतले होते ना ते घालून घेऊया आणि हे सुद्धा ह्यासोबत छान असं परतवून घेऊया फक्त एक मिनिटभर. आता एक मिनिटं मी हे परतून घेते आणि मग पुन्हा तुम्हाला दाखवते काय करायचं आहे ते. पहा जवळपास एक दीड मिनटं मी हे परतवून घेतलं. आता यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालूया. त्याचसोबत आपल्याला काही यामध्ये मसालेसुद्धा ॲड करायचे आहेत. खूप बेसिक मसाले घालणारे मी, अजिबात जास्तीचं काही घालण्याची गरज नाही आहे. इथे पहा धना पावडर घेतली अर्धा चमचा, त्याचबरोबर अगदी थोडीशी हळद घालायची आपल्याला यामध्ये आणि आता हे मिक्स करून घेऊया. मसालेसुद्धा आपल्याला पुन्हा एक ते अर्धा मिनटं किंवा एक मिनटं फक्त परतवून घ्यायचे, म्हणजे मसाल्यांचा जो सुगंध आहे ना तो खूप छान येतो. तर आता आपण हे परतवून घेऊया आधी एक मिनिटभर.
ही रेसिपी करायला जितकी सोपी आहे ना, खायला खरंच खूप कमाल आहे. यापूर्वी तुम्ही कधीच केली नसेल, त्यामुळे मी परत परत यासाठी सांगते की माझं असतं की एकदा तरी करून पहा तुम्ही, म्हणजे केल्यावरती तुम्हालासुद्धा आवडेल आणि काहीतरी नवीन खायला मिळेल. आता प्रत्येकालाच कसं झालं आहे, बाहेरचं खाण्यापेक्षा घरचं काहीतरी छान खाता आलं ना तर बरं वाटतं. त्यामुळे शक्यतो काहीतरी वेगळं वेगळं आपल्यालासुद्धा ट्राय करायचं असतं. तुम्ही नक्कीच ट्राय करू शकता ही रेसिपी. तर पहा इथे मी हे परतवून घेतलं. त्यानंतरनं काय करायचं, हा जो बटाटा आहे ना आपला किसलेला तो यामध्ये घालून घ्यायचा अशा पद्धतीने. तर इथे पहा मी संपूर्ण बटाटा घालून घेतला. आता आपण पुन्हा हे छान असं परतून घेऊया. स्टेप बाय स्टेप गोष्टी घालत गेल्या आणि स्टेप बाय स्टेप असं परतून घेतलं ना की मग हा पदार्थ अफलातून होतो. जेव्हा तुम्ही ही रेसिपी कराल तेव्हा खरंच तुम्हालाही असं होईल की अरे एवढ्या दिवस कुठे होती ही रेसिपी, एवढ्या लेट का आमच्यासोबत शेअर केली, असं तुम्हालाही होईल. खूप वेगळी आहे, त्यामुळे नक्की एकदा ट्राय करा. आणि अजूनही व्हिडिओला लाईक केलं नसेल तर प्लीज पटकन एक लाईक करून घ्या, कारण तुमचं एक एक लाईक हे माझ्यासाठी खूप इम्पॉर्टंट आहे. त्यामुळे प्लीज एक लाईक नक्कीच करत जा. नवीन असाल सबस्क्राईब करून घ्या. मित्रमैत्रिणींमध्ये असे व्हिडिओ शेअर करायला मात्र विसरू नका. तर आता मी काय करते, ह्यावरती झाकण ठेवून घेते. झाकण ठेवण्यापूर्वी आपण अगदी थोडंसं बघा, हे बघा एवढंच पाणी घेतलं आहे मी, एवढंच पाणी घालायचं आहे, जास्तीचं पाणी घालायचं नाही, नाहीतर मग पदार्थाची चव पूर्णपणे बदलून जाईल. तर आता पहा मी अगदी थोडंसं पाणी घातलं, कारण आपल्याला बोंबील शिजण्यासाठी पाणी घालणं गरजेचं आहे. इथे मी थोडंसं मिक्स करून घेतलं ते. आता काय करूया, झाकण ठेवूया. आपल्याला यामध्ये अजूनही काही जिन्नस ॲड करायचे आहेत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. झाकण ठेवलेलं आहे, एक दोन मिनटं छान वाफ बसून देऊया आणि त्यानंतरनं पाहूया. तर पहा आता आपण चेक करूया हे झालंय का. मस्त वाफ बसलेली आहे याला आणि एक अडीच मिनटं झाले असतील, अडीच ते तीन मिनटं. पहा बटाटा शिजायला फारसा वेळ लागत नाही, त्याचबरोबर आपले बोंबीलसुद्धा भिजले होते त्यामुळे ते पटकनी शिजले जातात. मस्त असं हे शिजलेलं आहे आणि मेन म्हणजे झालेलं सुद्धा आहे. आता आपण यामध्ये एक लिंबाची फोड, अशी छोटीशी फोड आहे ना, ती पिळून घेऊया. तर पहा इथे मी लिंबू घालून घेतलं, लिंबामुळे खूप जास्त छान होणार आहे आपला हा ठेचा. तर आता हे मिक्स करून घेऊया आणि सगळ्यात शेवटी यामध्ये घालायची आहे कोथिंबीर. बरं, अजून एक महत्त्वाची गोष्ट, जर तुम्हाला बोंबलाची गावरान पद्धतीने छान झणझणीत भाजी पाहायची असेल ना तर मी त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, नक्की एकदा चेकआउट करा. मी माझ्या दुसऱ्या चॅनलवरती आजच तो व्हिडिओ पोस्ट केलेला आहे, त्यामुळे नक्की पहा. तर इथे आपलं हे सुद्धा झालेलं आहे, मस्त ठेचा तयार झाला आहे पहा.
कोथिंबीर घातली की छान मिक्स करून घ्यायचं. आपण जे लिंबू पिळतो ना त्यामुळे खूप छान सुगंध येणार आहे. तर आता हे बंद करते. बरं, तो व्हिडिओसुद्धा पाहायला विसरू नका आणि हा व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंट करून नक्कीच सांगा. नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा, त्याचबरोबर हा व्हिडिओ मित्रमैत्रिणींमध्ये शेअरसुद्धा करा. उद्या भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत bye. Thank you so much for watching.